कल्याणमध्ये भाजपला मोठा धक्का, भाजपचे शेकडो कार्यकर्ते काँग्रेसच्या गळाला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. कल्याणमध्ये भाजपला सर्वात मोठा धक्का बसला आहे. भाजपची माजी जिल्हा सरचिटणीस काँग्रेसच्या गळाला लागले आहेत. भाजपचा माजी पदाधिकारी शेकडो कार्यकर्त्यांसह उद्या काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीआधीच कल्याणमधील भाजपचे माजी जिल्हा सरचिटणीस राजाभाऊ पातकर यांनी भाजपला रामराम ठोकला आहे. पातकर हे आपल्या शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. पातकर हे उद्या मुंबई टिळक भवन येथे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी दिली आहे. राजाभाऊ पातकर हे दहा वर्षापूर्वी काँग्रेस पक्षात होते. दोन हजार चौदा साली त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. भाजपमध्ये त्यांनी दहा वर्ष काम केले. जिल्हा सरचिटणीस, संपर्क प्रमुख आदी पदावर ते कार्य करत होते. मात्र भाजपची सध्याची ध्येय धोरणे पाहून तत्वाला पटत नसल्याने भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यानंतर ते पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचे पातकर यांनी सांगितले. काही दिवसांपूर्वी भाजपमधून राकेश मुथा यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. मुथा देखील यापूर्वी काँग्रेसमध्ये होते. ते देखील स्वगृही परतले होते. आता त्यांच्या पाठोपाठ पातकर यांच्याही काँग्रेसमध्ये प्रवेश झाल्याने कल्याणमध्ये भाजपला एक मोठा धक्का बसला आहे. यावेळी आणखी काही काँग्रेसमधून गेलेले नेते पुन्हा पक्षात येण्यास इच्छुक आहेत. तसेच भाजपमधील काही पदाधिकारी देखील काँग्रेस पक्षात येण्यास इच्छुक असल्याची माहिती सचिन पोटे यांनी दिली आहे.